नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे मूंग डाळ घोसाळीची भाजी किंवा मूंग डाळ गिलक्याची भाजी. झटपट अशी ही भाजी होते रोजच्या साहित्यामध्ये आणि खूप कमी साहित्य लागतं. मुलांच्या टिफिनसाठी ही पटकन होणारी अशी ही मूंग डाळ गिलक्याची भाजी आहे. तर गावरान पद्धतीने आपण बनवणार आहोत, साध्या सोप्या पद्धतीने. तर गिलके मुगाची डाळ बनवण्यासाठी सुरुवात करूया. अशी ही घोसाळी घेतली आहे मी इथे अर्धा किलो अशी घोसाळी आहे. आता घोसाळी आपण स्वच्छ अशी धुवून घेऊया आणि कट करून घेऊया. तर या पद्धतीने मी घोसाळी कट करून घेतली, एवढ्या लहान आकारात मी कट केली आहे. आता घोसाळीसाठी लागणारे साहित्य पाहूया. तर इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची बारीक अशी कट करून घेतली आणि पाव टेबलस्पून एवढी मोहरी, अर्धा टेबलस्पून एवढे जिरे, पाव टेबलस्पून एवढी हिंग, पाव टेबलस्पून एवढी हळद, चवीनुसार मीठ, मूठभर अशी कोथिंबीर घेतली चिरून बारीक आणि दोन चमचे एवढे लाल तिखट, एक मोठा टमाटा चिरून घेतला. आता खलबत्त्यामध्ये जिरे टाकून घेतले. जिरे टाकल्यानंतर हे थोडीशी जाडसर असे कुटून घ्यायचे. आता हे थोडीशी जाड भरडी झाले की मग यामध्ये टाकायचे आहे लसूण पाकळ्या. मी इथे दहा ते पंधरा अशा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण थोडासा आपल्याला जास्त घ्यायचा आहे. आता लसूणही असं जाडसर ठेचून घ्यायचं आहे जिऱ्यामध्ये. जिरे आणि लसूण जर एकत्र कुटले तर लसूण जिऱ्याचा फ्लेवर भाजीत मस्त असा लागतो. तर आता मी जिरे आणि लसूण हे असं कुटून घेतले. आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल गरम करून घेतले. आता टाकली मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी तळतळली की मग टाकूया कुटून घेतलेले जिरे लसूण. गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाहीये. जिरे लसूण टाकल्यानंतर, कुटलेले जिरे लसूण टाकल्यानंतर आपल्याला गॅस मंद आचेवर करायचा आहे आणि मंद आचेवरच हे लालसर होऊ द्यायचं आहे. आता एक बारीक हिरवी मिरची कट करून टाकली, सोबतच टाकले हिंग आणि त्यानंतर टाकले लाल तिखट. तुम्ही हवे तर यामध्ये धनेपूडही वापरू शकता. सोबतच टाकून घेतली पाव टेबलस्पून एवढी हळद आणि चिरून घेतलेला एक मोठा टमाटा. आता हे सर्व मिक्स करूया, परतवून घेऊया. हे परतवल्यानंतर मूग डाळ टाकूया. तर मी इथे स्वच्छ धुवून घेतली मूग डाळ आणि थोड्याशा पाण्यात एक पाच ते दहा मिनिटासाठी भिजवून घेतली होती. तर डाळीतलं मी सर्व पाणी काढून घेतले आणि मुगाची डाळ घातली. आता हे मूग डाळ आणि टमाट्याचं पाणी होईपर्यंत आपल्याला मस्त असं परतवून घ्यायचं आहे, पण गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, कुठेही गॅस मोठा नाही करायचा आहे. आता हे परतवल्यानंतर यामध्ये टाकूया घोसाळे.
चिरून घेतलेली किंवा गिलके चिरून घेतलेले. आता घोसाळी टाकल्यानंतर यावर टाकूया चवीनुसार मीठ आणि चिरून घेतलेली कोथिंबीर. मग आता हे सर्व आपण मिक्स करूया. गॅस आपल्याला आता मात्र थोडासा मोठा करायचा आहे. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला हे एकसारखं परतवायचे. हे एकसारखं परतवल्यानंतर घोसाळीचं प्रमाण थोडंसं कमी होईल, हे पहा. आणि थोडंसं घोसाळी मऊ पडली आहे. हे तीन ते चार मिनटं एकसारखं परतवत राहायचं आहे. आपण इथे कुठेही पाण्याचा वापर नाही केलेला. आणि हे प्रमाण कमी झाल्यानंतर यावर एक झाकण ठेवूया, हवा बंद, दोन मिनटासाठी. दोन मिनटानंतर चेक करून पाहूया. मस्त तेल सुटले, पुन्हा परतवून घेऊया. आणि आता थोडंसं असं आपल्याला तुम्हाला हवे तर तुम्ही घोसाळी या स्टेजला सुद्धा उतरवू शकता, गॅस बंद करू शकता, पण मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तर मी इथे थोडंसं पाणी ॲड केलं आणि पुन्हा एक उकळी होऊ देते. आता मोठा गॅस करून मी एक उकळी केली आणि अर्ध्या ते एक मिनटासाठी झाकण ठेवून घेतली. तर मस्त अशी घोसाळी नरम झाली आणि डाळही शिजून गेली आहे, हे पहा. तर मी थोडंसंच असं लटपट केली आहे, हे पहा. तर खूप मस्त चमचमीत अशी ही भाजी होते डब्यासाठी. आता थोडंसं वरून मीठ टाकून घेतलं, मला मीठ थोडंसं कमी वाटलं, मी अजून थोडंसं मीठ ॲड करून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर हे सर्व मिक्स झाल्यानंतर आता गॅस बंद करूया आणि वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि गरमागरम चमचमीत घोसाळीची भाजी सर्व करूया. तर तयार आहे आपली मूंगडाळ घोसाळीची भाजी किंवा मूंगडाळ गिलक्याची भाजी. मुलांच्या टिफिनसाठी किंवा डब्यांसाठी चमचमीत अशी मूंगडाळ घोसाळीची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.